बरेच वेळेस शेळीच्या पोटामधील जंत झालेत का नाही, कसले असतेत काय नाही, ह्याचा बऱ्याच शेळी पालकाला मेळ लागत नाही बरं का. बरेच शेळी पालक ह्याच्यामुळं तोट्यात जातात. जंत म्हण बंधूंनो सगळ्यात डेंजर शत्रू शेळी पालनातला बरं का जंत. आता कुणी जंत म्हणत असेल, कुणी किडे म्हणत आहे, कुणी काय वर म्हणत असेल, ते वेगवेगळा भाग आहे. प्रत्येक एरियामध्ये त्याला वेगवेगळं नाव असू शकते बरं का. पण एक लक्षात ठेवा, हे जंत झालेत का नाही कसे ओळखायचे ह्याची काही सोपी ट्रिक सांगतो. आता ह्याचे प्रकार हे अनेक प्रकार, ह्याच्यावर मी व्हिडिओ स्पेशल बनवला आहे बरं का. पण तुम्हाला शॉर्टमध्ये हे सांगतो की झालं का नाही कसं ओळखायचं बरं का. ह्याचं पहिलं लक्षण सांगतो, तुम्ही किती शेळीला खाऊ घाला, शेळीचं वजन वाढत नाही. शेळी आहे तशी दिसणार, पिल्लू असलं तर उगं ढेंबऱ्या पोटाचं कसलं तरी दिसणार, उगं काहीतरी खेटरं मेंढरं अशा प्रकारचं दिसणार. हे पहिलं लक्षण बरं का. दुसरं लक्षण, त्याच्या डोळ्याला घाण येणार. शेळीच्या डोळ्याला चिपडे, आम्ही त्याला चिपडे म्हणतो, घाण येणार, चिपडे येणार, पाणी गाळणार, हे दुसरं लक्षण आहे. तिसरं लक्षण, शेळीचे केस काळे दिसणार नाहीत, खेकर दिसणार, शेळी पांढरट दिसणार, म्हणजे तिच्यावरली जी चमक आहे का नाही अजिबात दिसणार नाही. हे त्याचं लक्षण आहे बरं का, हे सांगायला तुम्हाला मी. त्याच्यानंतर त्याच्या पुढचं लक्षण सांगतो. शेळीनं जर संडास केली, सरासरी पातळ करेल, आणि पातळ नाही केली तर शेणासारखी संडास करेल, शेणासारखी. लेंडी कमीत कमी लेंडी करणार नाही बरं का. लेंडी जरी केली तरी लेंडी बरोबर शेंबडासारखं येईल. आणि शेणासारखं जर करत असेल, गाय म्हैस जसं शेण टाकते का नाही तसं शेण टाकेल आणि त्या शेणासोबत चिकट असणारा पदार्थ बाहेर येईल, नाहीतर त्याच्यासोबत आळ्यासुद्धा बाहेर येतात. असं बाहेर तुम्हाला दिसतंय बरं का. आणि समजा तिनं लेंडी बी टाकली तरी लेंडी अशी एकाला एक एकाला एक एक अशी चिटकून खाली येईल, म्हणजे लेंडी अशी टप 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 खाली पडणार नाही. त्याच्यानंतरचं सांगतो बरं का, शेळी एकदम वृक्ष दिसेल, तिची कातडं हे ते एकदम वृक्ष दिसेल. जसं आपण एखादं माणूस जसं खराब होतं का नाही, एखादं रोगिष्ट माणूस, त्याप्रमाणे शेळीची अवस्था होईल. तुम्ही काही खाऊ घाला बरं का, पेंड खाऊ घाला तिला, मिनरल मिक्सचर काय तुम्हाला मल्टीव्हिटॅमिन काय बारा भानगडी तुम्ही कितीही खाऊ घातल्या तरी ते पूर्ण ते जंत खाण्याचं काम त्या ठिकाणी करतील. आणि एवढे लक्षणं दिसल्यानंतर, हे लक्षणं दिसल्यानंतर तुम्ही असं समजायचं की त्या शेळीच्या पोटामध्ये 100% कुठल्याही प्रकारचे कविना जंत झालेत. अगोदर जे पाजलं असेल ते बदलून पाजा, असं नंतर डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही ते जंतनाशक करू शकता बंधूंनो बरं का. पण एवढ्या लक्षणांवरून ओळखायचं की शेळीच्या पोटात 100% जंत आहेत. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर शेअर करा, वाटलं एखाद्याला पाठवू वाटतं तर पाठवा. नवीन असाल ना तर सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका. थांबतो ह्याच.